शास्त्रावर आपण बोललो. चौथा दिवस ज्ञानोबा तुकोबांच्या विज्ञानावर आपण बोललो. पाचवा दिवस ज्ञानोबा तुकोबांचे पंढरी महात्म्य याच्यावर चिंतन केलं. सहावा दिवस ज्ञानोबा तुकोबांचं नीतिशास्त्र जे आपण काल समजावून घेतलं आणि आज ज्ञानोबा तुकोबांचे पसायदान याच्यावर आपण बोलणार आहोत. आज मी मनमोकळं बोलणार आहे, पण आज शेवटचा दिवस आहे आणि नंतर ज्यांना माळा घालायच्या ते थांबणार आहेत आणि ज्यांनी एकादशीच्या दिवशी घातल्यात माळा त्यांनी थांबायचं. अजून तुम्हाला काही सांगायचंय, समोर येऊन बसायचंय सगळ्यांनी. ज्ञानोबा तुकोबांचं पसायदान म्हणजे आजच्या कार्यक्रमाचा आता हा प्रसाद आहे असं तुम्ही समजायचं आहे. अजून काला होणार आहे, आपल्याला प्रार्थना घेता येणार नाही कारण पुढे कीर्तन महोत्सव आहे, पण पसायदान आपण घेऊ शकतो. पण ज्ञानोबांचं पसायदान माहिती आहे, तुकोबांचं पसायदान काय आहे नाही का? मुळात पसायदान म्हणजे काय? ईश्वराच्या प्रती असणाऱ्या दृढ श्रद्धेनं जे कार्य त्यांनी केलं, ज्यावेळी ते जन्माला आले त्यावेळी त्यांना माहिती नव्हतं, परंतु आत्मसाक्षात्कार झाला आपल्या जन्माचं काय नेमकी प्रयोजन आहे हे लक्षात आल्यानंतर स्वधर्म आणि स्वकर्माच्या बळावर ईश्वराला देखील भेटायला क्रमप्राप्त ज्या संतांनी केलं, त्यांनी उरलेलं कार्य माझ्या जीवाचं कल्याण झालेलं आहे, परंतु जे जे जीव दुःखी आहे त्या समाजामध्ये त्या सगळ्यांचं कल्याण व्हावं, त्यांच्या जीवनाला दिशा मिळावी म्हणून कार्य केलं. या कार्याला म्हणतात लोकसंग्रह. ज्ञानोत्तर भक्तीची परिसीमा गाठल्यानंतर उरलेला जो भाग आहे तो भाग समाजासाठी, समाजातील दीन दलित गोर गरीब लोकांच्या उद्धारासाठी, संसार आणि परमार्थामध्ये राहून त्यांना त्यांचं जीवनाचं ध्येय प्राप्त व्हावं म्हणून जी अंतकरण तळमळली, त्या अंतकरणांनी ज्यावेळी आपल्या असणाऱ्या कार्याचा समारोप केला, तो समारोप पुन्हा समाजाच्या आणि ईश्वराच्याच प्रती व्यक्त केला. माझ्यासाठी काही नको आहे. मी मुलांना जन्म दिला, मुलं मोठी झाली, माझ्या अपेक्षा सुरू होतात. मी समाजामध्ये एखादं छोटंसं काम केलं, माझ्या अपेक्षा सुरू होतात. आंब्याचं झाड लावलं तरी आंबे कधी मिळतील म्हणून जीव दूर करतो. हे साऱ्या जीवनाचं जे काही प्रयोजन आहे ते पूर्ण केल्यानंतरही शेवटच्या समारोपामध्ये कुणाबद्दल तक्रार नाही ना दुःख आहे. जीवनभर ज्या वेदनामध्ये ज्ञानोबाराय पिले, अपमानाच्या, स्वतःचा झालेला अपमान, भावंडांचा झालेला अपमान, आई वडिलांना झालेलं प्रायश्चित्त, वन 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 फिरलेले ज्ञानोबा सगळं विष पिऊन महादेवासारखे नीलकंठ झाले आणि समाधीस्थ होत असताना जगाच्या सुखाची प्रार्थना करतायत. याचं नाव पसायदान आहे. पसायदान म्हणजे काय? प्रसाद. माझं कार्य झालं ईश्वर, आता मला काहीतरी प्रसाद दे. आणि या प्रसादामध्ये पुन्हा माझ्यासाठी काही नकोय. हा प्रसाद अलौकिक आहे. म्हणून या प्रसादाचं वाचन केलं, मनन केलं, पठण केलं, ते म्हटल्यानंतरही आपल्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद प्राप्त होतो. तो कैवल्यानंद, अद्वैतानंद, परमानंद, ब्रह्मानंद ही त्या मागणीची असणारी परिणिती आहे. म्हणजे मागणीची परिणिती असते. मागणंही दोन प्रकारचं असतं, एक असतं स्वतःसाठी आणि एक असतं समाजासाठी. स्वतःसाठी मागतात त्याला म्हणतात भीक, आणि समाजासाठी पात्र पुढं करून जे मागितलं जातं त्याला म्हणतात भिक्षा. ही भिक्षा मागितलेल्या ईश्वराकडे, ईश्वरा आमच्या जीवाला जी गती, सद्गती, परमगती मिळाली तुझी कृपा म्हणून मिळाली ईश्वरा, पण या समाजामध्ये असणाऱ्या प्रत्येक घटकाला ते सार मिळावं म्हणून आता तुझ्याकडे मागणी करतोय, मला काही देऊ नकोस. म्हणून आज आपण तो प्रसाद आपण आज ग्रहण करणार आहोत ज्ञानोबा तुकोबांचा. आणि महेश भाऊ, आजचं वैशिष्ट्य आहे, आजचं वैशिष्ट्य असं आहे, पांडुरंगाचे प्रेम भंडारी नामदेव महाराज यांचा संजीवन समाधी सोहळा आहे. माझ्या नामदेवांना विसरून चालणार नाही. काय दिवस मिळालाय आपल्याला आज. ज्या नामदेवाचं कार्य पुढे माझ्या तुकोबांनी नेलं, मग तुकोबांपासून सुरुवात करूया, मग नामदेवांकडे येऊयात आणि मग ज्ञानदेवांच्या पसायदानाने आपण थांबूयात. हे मी आत्ता बसल्यावर ठरवलेलं सूत्र. मग आपण रोजच्या प्रयोजनामध्ये विजूशेठ काही अभंग ठरवत असतो की आज या असणाऱ्या चिंतनासाठी केंद्रभूत अभंग कुठला आहे आणि त्याच्यावर आपण थोडं बोलून चिंतन पुढे नेत असतो आणि तो अभंग तुम्ही ऐकत असता. म्हणून आज माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा म्हणून अहोरात्र आपलं शरीर, आपली संपत्ती, आपली प्रतिष्ठा ज्या ईश्वराकडे वाहून वाहिली, ज्या समाजासाठी दिली, तो देव ज्यावेळी म्हणतो ना काहीतरी मागा, रुक्मिणी म्हणते अहो ऐका ना, तुकोबाच्या भक्तीनं आता लोक आपल्याला नाव ठेवायला लागले, तो काहीच मागत नाही, लाडका आहे तुमचा, मला माहिती आहे, पण आता तो येईल, वारी आली, आता त्याला द्यायचं बरं का. पांडुरंग म्हणतो रुक्मिणी झालं काय? रुक्मिणी म्हणते तुम्हाला माहिती आहे, त्यानं पतपत्र बुडवली, घरातलं धनधान्य दिलं, संपत्ती दिली. बरं का, रुक्मिणीचा आणि पांडुरंगाचा संवाद आहे. रुक्मिणी म्हणते एकदा मी परीक्षा पाहायला गेले, खरंच तुकोबा कसा आहे, आणि अत्यंत विदारक परिस्थितीमध्ये समाजासाठी स्वतः प्रपंच रचना सर्व भोगून त्यागिनी असणारा तुकोबा भजन करत होता आणि त्याची लाडकी अवली आंघोळ करत होती. एकच साडी होती दोरीवर टाकलेली, आंघोळ करायची, ओली करायची, अंगावर नेसायची, उन्हात काम करता करता सुकून जायची. रुक्मिणी म्हणाली मी गेले समोर वेश बदलून आणि तुकोबाला म्हणाले माझी फार फार साडी फाटलेली आहे, मला वस्त्र हवंय, मला वस्त्र द्या. तुकोबांनी माझ्याकडे पाहिलं, माई म्हणून मला हाक मारली, माई काळजी करू नकोस हा, मी पाहतो घरामध्ये. तुकोबा घरातलं काही पाहतच नव्हते. तुकोबा म्हणजे आपल्यासारखं नाही किचन मध्ये जाऊन डबे उचलत बसा, हे करा ते करा, नाही का, पत्नीला सारखं सूचना करा. आणि आप्पासाहेब तुकोबांना पाहिलं तर काही भेटलं नाही घरामध्ये, वस्त्र इतकं लांब, भागीरथीची असणार परकर भेटला, कोलक भेटलं, पण साडी भेटाना, म्हणून पाहिलं तर दोरीवर वाळत आहे. तुकोबांनी दोरीला हात घातला, त्यांच्या लक्षात आलं इथं आवलीची साडी नवली आंघोळ करते आहे. पुन्हा आवाज आला, आहे का काही, का जाऊ मी? माई थांब माई. दोरीला हात घातला, अंगावर एकच साडी आहे, विचार केला नाही, साडी घेतली आणि माझ्या हातात दिली तुकोबानं. आवलीचाही विचार केला नाही ज्यानं, याचकाचा विचार केला ज्याने, मी भरून पावले.
असा तुमचा तुकोबा तुमच्या पुढे येईल ना, त्याने खूप भोगलंय आणि तुम्हाला आता त्याला काहीतरी द्यावं लागेल. पांडुरंग म्हणाले, येऊ द्या आता, बघतो त्याच्याकडे. आणि पांडुरंगासमोर तुकोबा उभा राहिले आणि पहिल्यांदा चमत्कार झालाय. यांच्या घराण्याने जेवढ्यांनी वारी केली ना, विश्वंभर बाबा, पादाजी, शंकर, विठ्ठल, जे काही सगळे आहेत ना अवतारी पुरुष त्यांचे, तर अगदी तुकोबा रायांपर्यंत कधीच पांडुरंग वरमान करत नव्हता दर्शनाला गेल्यानंतर, इतकं त्याला भक्तीचं ओझं झालेलं होतं. तुकोबा समोर आहे आणि आज मात्र पांडुरंग डोळ्यात डोळे घालून पाहतोय. तुकोबांना आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, देवा विठोबा काही चुकलं का रे? आज कसा बघतोयस माझ्याकडे? अरे तुझं चुकलं नाही, माझं चुकलं. तू येतो ना, मी खाली मान घालून पाहतो, तुझं ओझं आहे रे माझ्यावर. तुकोबा ऐक ना, खूप ओझं झाले, ते जर हलकं करायचे. देवा सांग काय प्राण देऊ का? नाही, तू काय द्यायचं नाही, मग मला तुला काहीतरी द्यायचंय, काहीतरी माग, काहीतरी माग म्हटल्यानंतर तुकोबांचे हातपाय थरथर कापू लागले. नाही, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असे, काही मागणार नाही देवा तुझ्याकडे. भिक्षा पात्र अवलंबणे जळो जिने लाजीरवाणी, असं नाही देवा, मागण्याची रीत नाही आमच्या घराण्यामध्ये तुला. नाही रे, तुला मागावं लागेल, माझी शपथ आहे तुला. तुकोबांचे डोळे भरून आले. रुक्मिणी शेजारच्या गाभाऱ्यातून पाहते, आज तुकोबाला काहीतरी देणार आहेत स्वामी. ती उत्सुक झाली. तुकोबांनी लोटांगण घातलं आणि सांगितलं, विठोबा, अरे ज्याचा सगळा त्याग केला या संसाराचा तुझ्या पायी, आता काय मागणार आहे मी? आणि तू काय देणार आहेस रे मला? मला तू इतकं प्रेम देतोस, हीच खूप झालं. पण ऐक, तू शपथ घातली ना, मग ऐक, तुझ्या शपथेचा मी अपमान करणार नाही. द्यायचंय ना तुला? तू माझी परीक्षा घेतोय ना, हट्ट करतोयस ना, मग पांडुरंग ऐक, मला काय हवंय? आणि जे हवंय ती मागणी केल्यानंतर आजही वारकरी संप्रदायाच्या मागणीने त्याचं हृदय भरून येतं. ती पांडुरंगा पुढे केलेली मागणी आपण ऐकूयात.